अक्कलकोट येथील श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानात श्री गुरुपौर्णिमा उत्सव मोठ्या भक्तिभावाने व असंख्य स्वामी भक्तांच्या उपस्थितीत साजरा करण्यात आला. दत्त अवतारी अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज म्हणजे गुरूंचे गुरु, सद्गुरूंचे गुरु, त्रैलोक्याचे नाथ, ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज यांची महिमा म्हणजे येथील श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थान होय. गुरुपौर्णिमा म्हणजे गुरूंचे पूजन दिवस. अशा या पूजन दिवशी म्हणजेच गुरुपौर्णिमे दिवशी स्वामींच्या दर्शनास भाविक विशेष महत्त्व देतात. दिवसभरात असंख्य भाविकांनी या पावन दिवशी स्वामींचे दर्शन घेऊन कृतार्थ झाले. पहाटे पाच वाजता समितीचे चेअरमन महेश इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली व भाविकांच्या उपस्थितीत मंदिराचे पुरोहित मोहन पुजारी यांनी श्रींची काकड आरती केली. तदनंतर मंदिर भाविकांनी दर्शनाकरिता खुले करण्यात आले. दिवसभरात गुरुपौर्णिमेनिमित्त आमदार सचिन कल्याण शेट्टी, माजी आमदार सिद्धाराम म्हेत्रे, अक्कलकोट संस्थानचे श्रीमंत मालोजीराजे भोसले, राजासाहेब व कुटुंबीय, सोलापूर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा उबाळे, हातकणंगले मतदारसंघाचे खासदार धैर्यशील माने, सोलापूरचे उद्योगपती गणेश कोळी व परिवार, सचिन परिवार व परिवार तथा मित्रमंडळी शिवराज म्हेत्रे, माजी आमदार सिद्धरामप्पा पाटील यांचे चिरंजीव संजीवकुमार पाटील आदी मान्यवरांसह जवळपास चार लाख स्वामी भक्तांनी श्रींचे दर्शन घेतले. सर्व स्वामी भक्तांचे दर्शन सुलभतेने होण्याकरिता मंदिर समितीचे चेअरमन व माजी नगराध्यक्ष तथा विद्यमान नगरसेवक महेशजी इंगळे, पुरोहित मंदार राजपुजारी यांच्या अधिपत्याखाली व तहसीलदार विनायक मगर, डीवायएसपी विलास यामवार व पोलीस निरीक्षक राजेंद्र टाकणे यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व स्वामी भक्तांनी दर्शन कोणतेही अनुसूचित प्रकार न घडता सुरळीतपणे पार पाडले. या प्रसंगी मंदिर समितीचे सचिव आत्माराम घाटगे, विश्वस्त महेश गोगी, संपतराव शिंदे, श्रीशैल गवंडी, मंगेश फुटाणे, गिरीश पवार, संजय पवार, स्वामीनाथ लोणारी, सागर गोंडाळ, प्रसाद सोनार, अमर पाटील, महेश मस्कले, पवन पवार, अविनाश क्षीरसागर, प्रसाद सोनार, संतोष पराने, चंद्रकांत गवंडी व देवस्थानचे कर्मचारी व सेवेकऱ्यांनी तसेच पोलीस निरीक्षक राजेंद्र टाकणे, गोपनीय खात्याचे धनराज शिंदे, गजानन शिंदे व उपस्थित सर्व पोलीस प्रशासनाने परिश्रम घेतले. न्यूज रिपोर्टर अशफाक मुल्ला, आज चोवीस तास, अक्कलकोट.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.